गोकुळ कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघातर्फे गोकुळ शक्ती या नवीन गुणप्रतीच्या दुधाची विक्री आणि वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते गोकुळ शक्ती या गायीच्या नव्या दुधाचा शुभारंभ करण्यात आला. गोकुळ शक्ती हे दूध असून लहान मुलं आणि वयस्कर व्यक्तींसाठी ते सर्वाधिक उपयुक्त ठरणार आहे. गोकुळ शक्ती हे दूध सर्व ग्राहकांच्या पसंतीला उतरेल असा विश्वास हसन मुश्रीफ आणि सतेज पाटील यांनी व्यक्त केला.
परंतु म्हशीच्या दुधाचं विक्री ही फार मोठ्या प्रमाणात होत होती, गाईच्या दुधाची विक्री त्या प्रमाणात होत नव्हती. म्हणून आम्हाला वितरकांनी प्रस्ताव दिला की गाईचं दूध आपल्याला 4 फॅट आणि 9.2 SNF जर आपण आणलं तर चांगलं मार्केट मिळेल. आणि त्या पद्धतीचं आज लॉन्चिंग 4 फॅट आणि 9.2चं गोकुळ शक्ती या नावानं 1 लिटर आणि 5 लिटर या पॅकेजमध्ये आणलेलं आहे.
एका शहराचा विचार केला तर किमान दिवसा 50 लाख लिटर दूध इथं विक्री होते वेगवेगळ्या माध्यमातून, आणि म्हणून जास्तीत जास्त दूध मुंबईमध्ये गोकुळचं जावं हा आमचा उद्देश आहे. कारण की लिगसी आहे गोकुळला 30 वर्षाची आणि विश्वासार्हता गोकुळनं मिळवलेली आहे आणि म्हणून हा नवा एक पाऊचमधला ब्रँड आम्ही लोकांच्या पुढे आणतोय आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळेल असे आम्हाला खात्री आहे.